मेरी जान तूने मुझको पागल किया, मेरा लगना ना जिया तेरे बगैर तू.
समोसा त्याला खूप तिखट लागलेला आहे. चटणी खूप डेंजर तिखट आहे. हाय, हॅलो, कशा आहात तुम्ही सर्व? सर्वप्रथम जय भीम आणि जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय, जय लहुजी. तर मी Nisha.
हाय.
हाय. तर माझं शूट वगैरे सॉंगचं झालं आहे. खूप सर्वांनी तुम्ही प्रतिसाद मला चांगला दिला आहे. मी खूप खुश आहे. हो, मला होप नव्हतं, त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त गेलं आहे. अजून थोडा पडला तर मला चॅनलला माझ्या ग्रो चांगली होईल. तर मी आशा करते की माझा व्हिडिओ अजून पळावा. ते माझं सॉन्ग खरंच खूप छान सॉन्ग आहे. तर आज एक महत्त्वाचा पॉईंट आहे, त्यामुळे मी व्हिडिओ बनवते आज.
आता मी नंतर तुम्हाला सांगणार.
हा, परत चला मी दाखवते कुठं जातोय आम्ही. चला चला चला.
आणि मी
तर चला, मस्तपैकी खाली जातोय. कॅब आली आहे, चल लवकर लवकर.
आणि मी तुम्हाला सांगायचंच विसरलं काहीतरी.
मग काय?
मी तर तुम्हाला काही बोलायचंच विसरलं. सांगू? मी आता मम्मीचं शूट बोलणार.
सांग. शूट सॉन्ग.
गाणं गाणं गाणं.
ओके, पण हे सरप्राईज नाही आहे, दुसरं आहे.
ठीक आहे, कोणतं गाणं बोलायला लावते?
तेच तुला आवडलं म्हणलास ना, तर त्याला पण रेकॉर्ड करायचं असं करून चाललंय.
ठीक आहे.
तर आता आम्ही फायनली रिक्षात बसलेलो आहोत.
आणि आम्ही अर्ध्या रस्त्यात पोहोचला.
हायवेला आहे. अरे नाही, याला बडबडी आहे. अर्ध्या रस्त्यात पोहोचलो नाही, कॅबनी जाणार होतो पण मला मळमळ होत होतं, त्यामुळं रिक्षाने जातो. रिक्षा बुक केले.
खूप वेळ लागणार रिक्षासाठी.
मुंबई हायवे.
तुम्हाला काय माहितीये का, खूप जायला वेळ लागणार, त्यासाठी लॉंग ब्लॉक होणार आपला.
हो, असं वाटत नाही का खूप हे आहे बोल बच्चन. तर आधी आपण कुठे जाणार आहे? आता पप्पाच्या ऑफिसला जाणार आहे आम्ही. येरवड्याहून मग आम्ही तिकडे जाणार आहोत. हा,
येडवाडा येडे लोक.
येरवडा येडे लोक. असं नसतं काही.
काय आता मम्मीचं काम झालेलं आहे, पण आम्ही कुठं गेलेलो तुम्हाला माहिती आहे?
नंतर सांगू ते. बघ नील काय खातोय, पावभाजी.
आज सांगू.
आता सांगायचं.
हा, सांगू.
तर आपलं होतं काम.
सांगू?
सांग.
की मम्मी आता पासपोर्ट ऑफिस मध्ये गेलेली.
हा, आणि
क्योंकि आता आम्ही जर्मनीमध्ये जातो.
हे सुंदर असं कल्याणी हॉटेल आहे, बघू शकताय. मस्तपैकी पावभाजी आणि सँडविच खाला. ओके नाही नील? तर आता नीलचे पप्पा पे करतायत. थांबलोय आम्ही इथं. तर हाय, मी व्हिडिओ दुसऱ्या दिवसापासून सुरू करते. तुम्ही तर बघितलं आम्ही कुठं गेलो होतो, ते सरप्राईज होतं. तर मी आता सांगते की आम्ही कुठं गेलेलो. तर ओके, नील दादा सांगणार आहे, सांग.
आम्ही गेला होता आमचा पासपोर्ट ऑफिसमध्ये.
हा, आणि माझा पासपोर्ट राहिला होता काढायचा. तो नीलचा आणि त्याच्या पप्पाचा सगळ्यांचा झाला होता, फक्त माझा थोडासा होल्डवरती गेलेली फाईल. तर माझा पण मला काल माझी सगळं प्रोसेस झाली आणि माझा आलेला पण आहे पासपोर्ट. तर मस्त दुसऱ्या दिवशी चाललाय समोसा खायचा. समोसामध्ये बघू शकता किती छान असं स्टफिंग आहे, शेंगदाणे आहे, वाटाणा आहे, मस्त आहे, बघू शकता. चटणी आहे, चटणी घेतली मस्तपैकी आता. रेड आणि ग्रीन चटणी ना, तिखट आणि गोड मिक्स केली त्यामध्ये त्या भैयाने. मिरची. तर नीलची TV बघायचं चालू आहे. नील स्कूलमधून आलाय, आता क्लासला जाणार आहे तो. खूप तिखट आहे. तर पासपोर्ट तर आलाय, आता बघू कुठेतरी फिरायला जाऊया. तर हा तुम्ही सांगा आम्ही कुठे जावं फिरायला, नक्की कमेंट करून सांगा. पासपोर्ट झाला की लगेच विजा. तर चला व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मी विजासाठी जाणार आहे ते दाखवणार. चला आतापर्यंत बाय बाय आणि माझे व्हिडिओ असेच बघत राहा रोज रोज. नील बाय बाय बाय. बाकी आहे. समोसा त्याला खूप तिखट लागलेला आहे, चटणी खूप डेंजर तिखट आहे.